नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. कारण आता ऑगस्टच्या पेन्शन वितरणाचा जी आर नुकताच आलेला आहे आणि त्यानुसार आता आपल्या खात्यावर हे पेन्शन कधी जमा होऊ शकते तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलवर करण्याबाबत. बघा, अर्थसहाय्याचे वितरण करण्याबाबत पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याबाबतचा जी आर आलेला आहे आणि या ठिकाणी आणि या ठिकाणी तारीख बघा चौदा जुलै दोन हजार पंचवीस नुकताच हा जी आर पब्लिश झालेला आहे. आणि या जी आर नुसार आता आपल्याला नेमकं ऑगस्टचं वेतन कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण पुढे बघणार आहोत. यासाठी आता खाली जाऊया आपण. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे मित्रांनो, माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य डीबीटी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. तर बघा मित्रांनो, डिसेंबर चोवीस पासून आता आपल्याला हे जे काही पेन्शन मिळत आहे या योजनांचे डीबीटी मार्फत दिल्या जाते आणि बऱ्याच लाभार्थ्यांना जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत जे काही पेन्शन आहे ते मिळालेलं आहे. आणि आता आणि पुढे बघा, आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस चे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टल मार्फत थेट बँक खात्यात जमा करण्याचे आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की जो काही ऑगस्टचा हप्ता आहे किंवा पेन्शन आहे तर ते पेन्शन आता या जी आर नुसार वितरित करण्यासंदर्भातला थेट निधी महाराष्ट्र शासनाने एस बी आय कडे वर्ग केलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, त्यासाठी सदर योजना करता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे एस बी आय कडे हा निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या जी आर नुसार हा निधी बघा या ठिकाणी खाली निधी वर्ग करण्यात आलेला आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते जे काही पेन्शन आहे तर ते डीबीटी प्रणालीवर वितरित करण्यासाठी एस बी आय बँककडे आता महाराष्ट्र शासनाने वर्ग केलेला आहे. तर अशा प्रकारचे एक महत्वाचा जी आर आलेला आहे. आणि मित्रांनो आता बघूया आपण की हे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होऊ शकतात, कोणत्या दिवशी जमा होणार आहे. तर या ठिकाणी खाली बघूया आपण. तर बघा या ठिकाणी साडेतीनशे कोटी रुपयाचं अशा प्रकारचं हे अनुदान किंवा पेन्शन या ठिकाणी गव्हर्नमेंटने एस बी आय कडे वर्ग केलेला आहे. आणि त्यानुसार आता आपल्याला हे पैसे या जी आर नुसार कधी मिळू शकतात तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो की आता गव्हर्नमेंटने ठरवलेलं आहे की दर महिन्याच्या पाच तारखेला दर महिन्याच्या पाच तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा करायचे. आणि मागील दोन महिन्यापासून आपल्याला माहित आहे अगदी पाच, सहा आणि सात असे सलग तीन दिवस दर महिन्याला हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होतात. आणि त्याचबरोबर जे भाजपचे आमदार आहेत दरेकर यांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला होता विधान परिषदेमध्ये की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचं जे काही पेन्शन आहे दर महिन्याच्या पाच तारखेला त्यांना वितरित करावं, अशा प्रकारची जोरदार चर्चा विधान परिषदेत दोन दिवसापूर्वी झालेली आहे. त्यामुळे आपल्याला सांगू इच्छितो की पाच ऑगस्टला, हे लक्षात घ्या, पाच ऑगस्टला महाराष्ट्रातील सगळ्या संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर या योजनेचा ऑगस्टचा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे पा-, काहींच्या खात्यावर पाच ऑगस्टला जमा होईल, काहींच्या खात्यावर सहा ऑगस्टला आणि काहींच्या खात्यावर सात ऑगस्टला. तर मित्रांनो अशा प्रकारे ऑगस्टचा हप्ता आता जमा होणार आहे. आपली प्रतीक्षा संपलेली आहे. बरेच जण चिंता करत असतात, काळजी करत असतात की आता आम्हाला पेन्शन कधी मिळणार. तर मित्रांनो पाच ऑगस्टला हे पेन्शन मिळून जाईल. मात्र या ठिकाणी बघा, ज्या लाभार्थ्यांनी केवायसी केलेलं नाही तर त्यांनी तात्काळ केवायसी करा, म्हणजे पाच ऑगस्ट पूर्वी केवायसी करणं गरजेचं आहे. आणि ज्यांना जुलैचा हप्ता मिळालेला आहे तर त्यांना केवायसी करण्याची गरज नाही. आणि ज्यांचे केवायसी झालेलं असेल तर त्यांच्याच खात्यावर पाच ऑगस्टला हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाचा आणि आनंदाचा असा जी आर आलेला आहे आणि निश्चितच आता आपल्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता जमा होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाचा अपडेट होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.